पण मी सांगतोय कारण मी हे सगळं प्रमाणितपणे केलं पहिला प्रयत्न केला आठवड्यातून एक दिवस कडक उपास खायचं फक्त चहा मात्र कारण आपल्या सर्व भारतीयांचा खात्री अशी आहे की चहा सारखी निरुपद्रवी पदार्थ चहा दुसरं कुठलाही नाही त्यामुळे आपण कोणाकडे गेलो आणि त्यांनी चहा पण नाही आपल्याला विचारला आपण म्हणतो चहाच पाणी सुद्धा विचारलं बर उपास म्हणजे तुम्ही करता तसा आषाढी कार्तिकीचा उपास नाही ना तर आषाढी कार्तिकीचा उपासाला एकादशी दुप्पट खाशी अशी म्हणा काही घरांमध्ये तर आठ आठ दिवस आधी प्लॅनिंग चालू होत <laughs> की त्या दिवशी काय काय कसं कसं खायचे रताळ्याचे काप कधी खायचे राजगिराच्या वड्या कधी खायच्या खजूर कधी खायचे बटाट्याचा शिरा कधी खायचा असं प्लॅनिंग चालत तसा नाही उपास कडक उपास चोवीस तास काही खायचं फक्त चहा मग खायचे दीड महिना प्रयोग केला आणि वजन केलं असं लक्षात आलं की माझं वजन दोन किलो वाढलेलं आहे मला आश्चर्य वाटत तुम्हाला आश्चर्य वाटलं उपासक्रम वजन वाट? नक्की का मग थोडं असं लक्षात आलं की स्टार्वेशन सिग्नल नावाची कन्मा म्हणजे काय की जर मेंदूला असं वाटलं की आज तर घ्यायला मिळालं पण उद्याचा काही भरोसा नाही तर मग मेंदूचं नॅचरल इन्स्टिट्यूट काय की ऊर्जा साठवून ठेव उद्याची तयारी करून तजवीस काय मग मग काय करतो तुम्ही सगळी ऊर्जा तुमची चरबी साठून त्यामुळे जे लोक तुमच्यापैकी ओळखी ओळखी पाळखीचे आडंधाण उपास करतात या सोमवार चतुर्थी परवा काहीतरी त्या सगळ्या लोकांची लक्षात ठेवा आणि हे सुटायचं कारण सी हा प्रयोग खासला मग दुसरा प्रयोग सुरू केला रात्री फक्त फळक आहे दिवसभर काय हवं ते खायचं रात्री फक्त फळक आहे त्याचा परिणाम असा की दुसऱ्या दिवशी पोट साफ व्हायचं कारण फळामध्ये फायबर खूप असते महिनाभर प्रयोग केला वजन केलं वजनात मात्र काही फरक नव्हतं वाढलं पण नाही कमी पण नाही म्हणून तो प्रयोग थांबला मग तिसरं मला एकदा सांगितलं की फलाहार निराहार रस असे हे तीन तीन दिवस करायचं असे तीन दिवसाच्या सायकल चालवत चालू करायचं म्हणजे काय एक दिवशी फळ आहे दुसऱ्या दिवशी पूर्ण उपास तिसऱ्या दिवशी फक्त रस पेट तुम्हाला गाजर खायचं वाटलं तर मिक्सर मध्ये गाजर काढायचं त्याचा ज्यूस खायचा हा प्रयोग मात्र मी जास्त करू शकलो नाही कारण कच्चे पदार्थ खायचा आपल्या शरीराला सवय नसते त्याच्यामुळे माझं पोट सात आठ हा प्रयोग तिथे थांबवला मग मला ते इंटरनेटवरच एक डायट मिळालं जनरल मोठा डायट किती लोकांना माहिती आहे सातारा खूपच उडालेला आहे म्हणजे समदुखी लोक पुष्कळ आहेत आता हे डायट कसं आहे का इंटरेस्टिंग आहे फॅन्सी डायट पहिल्या दिवशी भाज्या का तिसऱ्या दिवशी फळ काय तिसऱ्या दिवशी भात आणि सहा टोमॅटो चौथ्या दिवशी काय सहा केळी अर्धा लिटर दूध असे सगळे पदार्थ तुम्ही एक एक दिवस खायचे आणि त्यांनी गॅरंटी दिली होती की सात दिवसात तुमचं वरून चार किलो कमी होणार आणि शेवटच्या दिवशी काय तुम्ही खायचा एक मोठा बटाटा त्याच्यावर एक चीजचा तुकडा आणि एक ग्लासभर वाईन आता वाईन कसा करता त्यामुळे सेलिब्रेट करा ना अमेरिकन कंपनी चार किलो वजन कमी झालं तुमचं सेलिब्रेट करा हाई एक केला प्रामाणिकपणे आणि खरंच माझं वजन चार किलो कमी झालं इतका मला आनंद झाला आपण बाकीचे प्रयोग करत असतो आणि त्यांनी सांगितले की हे सायकलचे सात दिवसांनी चार पाच दिवस गॅप घ्या आणि परत हवा तेवढ्या वेळा तो जाऊ म्हटलं तर चार किलो झालं अजून एकदा केलं की चार किलो होईल मग आपण आपल्या आवश्यकता वर्धावर पण काही कारणामुळे मला काय चार पाच दिवसात ते करता नाही कुठेतरी गावाला गेलो काहीतरी झालं आठ दहा दिवस गेले म्हणून मग आता सोमवार सोमवारपासून चालू करू म्हणून पुन्हा मेन मशीन उभा राहिले वजन पुन्हा आहे तिथेच जेवढं माझं वजन आठ दिवसात कमी झालं चार किलो कुना दाँग दाँग के लिए के लिए ते पुन्हा आठ दहा दिवसामध्ये जाती जाती येऊन पोहोचलं ज्यांनी ज्यांनी हातवर केले त्यांचा हाच अनुभव आहे ज्यांनी ज्यांनी हातवर केले त्यांचा हाच सगळ्यांचा अनुभव आहे त्या तेही डायट फेल मग आयुर्वेदिक आणि होमिपॅथिक औषध आयुर्वेद आणि होमिपॅथी या अतिशय चांगल्या पॅथी आहे आणि या दोन्ही पॅथींविषयी माझ्या मनामध्ये खूप आदर आहे आणि ही पॅथी प्रामाणिकपणे करणाऱ्या डॉक्टरांविषयी देखील माझ्या मनामध्ये आदर आहे परंतु जे लोक वजन कमी करण्याची दुकानं टाकून बसलेले आहेत त्यांना मात्र माझा विरोध आहे तुम्हाला मेसेजेस असेल बत्रा सुपर स्पेशालिटी आमचं औषध घ्या केस गळ्यास थांबेल आमचे केस आमचं औषध घ्या तुमचे केस काळे होतील आणि <coughs> वर्षानुवर्ष लोक वर्षान अशा वर्षान गुरुधापांना पळी पडतात आता लक्षात घ्या की आयुर्वेदामध्ये माणसांचं वर्गीकरण वात पित्त आणि कफ अशा प्रकृतीमध्ये केलेले मुख्य प्रकरण आणि मग त्याचे कॉमेशन कॉम्बिनेशन आहे याचा अर्थ असा की आयुर्वेदामध्ये एकच औषध सगळ्याला लागू होईल असं शास्त्र औषध मग असं कसं असेल की एकच औषध दिल्यानंतर सगळ्यांचं वजन कमी होईल आमच्याकडे औरामधलं एक प्रख्यात असं एक मोठं दुकान आहे जिथे ते वजन कमी करण्याचं कार्यक्रम करतात त्यांच्याकडे मी गेलो त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि म्हणाले तुम्ही पॉटबेली आहात पॉटबेली पॉटबेली म्हटलं की जरा बरं वाटत जरा काहीतरी बरं असेल तुमचं वजन आठ किलो जास्त पण तुम्ही आता हे करायचं काय करायचं ते म्हणाले हे तेल घ्या वाटत तेल पिणारे लोक इथे पण असणार त्याने सांगितलं की सकाळी उठले उठले तेल प्यायचं किती प्यायचं पहिल्या दिवशी तीस एम दुसऱ्या दिवशी पंचेचाळीस मग साठ पंच्याहत्तर असं करत करत एका दिवशी मी दीडशे मिलीमीटर तेल पिलो सकाळी पण तुम्ही कडू पदार्थ पिऊ शकता कारण त्याला चव असते पण ज्या पदार्थाला चव नाही असा पिणं ही जगातली सगळ्यात मोठी शिक्षा असते त्यात करून पाहिजे बरं तेल पिल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं ते दिवसभर मळमळ आहे खावास वाटायचं ते म्हणाले की जर यातून <laughs> सुटका झालीच मळमळीतून संध्याकाळी असं वाटलं खावाचं तर काय खायचं ज्वारीची भाकरी आणि ताक हा तुमचा आहार तर ठीक आहे मग हा प्रयोग महिनाभर केला दीड दोन किलो वजन कमी झालं आता मी काय खात होतो अर्धी भाकरी आणि एक दोन ग्लास ताक एवढा माझा आहार त्यांच्याकडे मी गेलो म्हटलं आता दीड किलो कमी झालं हे किती दिवस चालू ठेवायचं असं कारण माझं मार्ग क्रमण संत पदाकडे व्हायला लागल आरात काही तामसी पदाकडे तातखील आणि दिवसभर त्याने मला सांगितलं की तुमचं आठवी कमी करायचं आता दीड किलो झालाय तुम्ही अजून तुम्हाला लांबचा पडला काढायचा तोपर्यंत चालू ठेवा याचा परिणाम असा झाला की सोशल लाईफ सगळं डिस्टर्ब झा कोणीच म्हणजे कुठे बोलवे काय खात लोक आपल्या पार्ट्या करायचे मी आपल्या ज्वारीची भाकरीत मग माझ्या लक्षात आलं की माझं आयुष्य असं असू शकत म्हणजे या डायटांमुळे जेवणातला आणि जीवनातला सर तुम्ही गेला मग बपऱ्यामध्ये मला झाला की हे आयुष्य असं असू शकत नाही किंवा मी फक्त ज्वारीची आणि ताक खायलो असं काही होऊ शकत नाही मग त्या दिवशी मी सगळं दिसले ते पदार्थ पोटभर खाल्ले आणि पंधरा दिवसात जे वजन कमी केलं ते पुन्हा जागा ठेवलं होमिओपॅथिक औषधांचा पण असं झालं पैसे गेले फक्त त्याचा उपयोग झाला कारण होमिओपॅथिक मध्ये कसं पाहिजे प्रत्येक माणसाचं वेगळं औषध आहे क्लासिकल होमिओपॅथिक मध्ये हे प्रत्येक माणसाचं सर्दी झालेले शंभर लोक आले तर शंभर लोकांना शंभर औषधं मिळू शकतात वेगवेगळी त्यामुळे बत्रा स्पेशालिटी म्हणत असेल की माझं औषध काय रोजन कमी होईल तर हे दादांत खोटा आहे हे होमिओपॅथी सुद्धा नाही हे लोक होमिओपॅथी प्रॅक्टिस करत नाही त्यामुळे हे प्रयत्न फसला मग मला हिरोईनचं पुस्तक नाही अजूनही खूप वेळ विचार करतो करीना कपूर वाईट कधी दिसली कधी जाड दिसली रेफ्युजी पासून बघतोय बघतोय चांगलीच दिसते ना तिला काय गरज पडली होती पण ते झिरो फिगर झिरो का फिगर काहीतरी म्हणतात झिरो फिगर म्हणजे काय लोकांना माहित नसेल त्याची तर जसं आपल्याकडे एल एम एक्सेल असाईज अमेरिकेमध्ये सगळ्यात छोटी साईज म्हणजे म्हणजे झिरो फिगर काढायचे मी म्हटलं ठीक आहे बघा एवढ्या मोठ्या हिरोईन चालत असतील आणि एवढे लाखो पुस्तकं विकले गेले असतील तर आपणही प्रयोग करायला पाहिजे काय हरकत आहे मग मी तो प्रयोग पण केला आणि या प्रयोगात जगातल्या लठ्ठ लोकांना आवडेल असा सल्ला दिलेला दर दोन तासाला काहीतरी खा पोट रिकाम ठेवायचं भूक पण कधी लागत कामा भूक लागायच्या आधीच काहीतरी पोटात असलं पाहिजे असं हा सल्ला मग सकाळी सहा वाजता उठलं उठल चहा आणि काहीतरी बिस्किट मग साडेसात आठला पोहे उपमा काहीतरी खायचं कॉलेजला जाण्यापूर्वी काहीतरी दोन अकरोड असं काहीतरी मला पौष्टिक पदार्थ ते खायचं आणि मग पॉलेजात दहा वाजता तीन जायचे साडे अकरा वाजता पहिला डबा उडायचा त्याच्यामध्ये कोळी भाजी चटणी असं काहीतरी सर्वसाधारण गोष्टी मग बीड पाहण्यामधला दुसरा डबा उडायचा त्याच्यामध्ये भात वरण चांगलं तूप काही लोणचं वगैरे अशा गोष्टी मग साडेतीन वाजता आपला डायटिंगचा डबा खायचा म्हणजे कसं त्याच्यामध्ये दुधी भोपळ्याच्या दोन पोळी बीटचे चा, चार काप दीड काजू दोन दो दो का लठ्ठ लोकांचा मोठा त्यांना तुम्ही सांगितलं काय हवं ते काय काय सल्ला आहे आम्ही त्यांना काय सांगतो सल्ला असा आहे की सात खारक गेले मांड त्यातल्या वरच्या दोन फेकून खालच्या दोन फेकून तीन नंबरचा डावा भाग खायचा चार नंबरचा उजवा भाग खायचा पाच नंबरचा डावाबाग काय किती वायची तुम्हाला मग काय खायचं फॅन्सी मग घरी आला साडेपाच ला परत काहीतरी परत काहीतरी खायचं पुन्हा जेवायचं सा। रात्री साडेबारा एकदा चुटून जागा तुला किचन मध्ये जायचं खायला काही आहे का माझ्या असं लक्षात आलं की माझ्या डोक्यात एकच प्रश्न असतो काय आता काय खायचं आता काय खायचं म्हणजे आयुर्वेदिक आयुर्वेदिक उपचारामुळे माझा सगळा रस निघून गेला आणि इकडे माझं सतत जेवणातच म्हटलं आपलं आयुष्य काही असं असू कायम जेवणाचा आणि खाण्याचा विचार करतो आणि महिन्याभरात माझ्या लक्षात आलं होतं की आणखी घट्ट वाट पण हा डायटा इतकं चांगला होता की मला काही सोडवायला लागेल त्याच्यामुळे अजून एक महिना मी चालू केलं वरण केलं तीन किलो वाढलेलं होतं एवढं खायला काय पण म्हणजे सगळे हे सगळे प्रयोग केले एक दोन तीन चार तास त्याच्यातच काही यश नाही काही लोक मला असे दिसले की ज्यांच्या हातामध्ये कागद पेन असे सिन्सिअर विद्यार्थी काही आहेत मला सिन्सिअर विद्यार्थ्यांची फार भीती होती हे जेवढे काही प्रयोग मी सांगितले हे सगळे फसलेले प्रयोग आहेत हे लिहून घेऊ नका माझ्या व्याख्यानामध्ये लिहून घेणार का नाही तुम्हाला कोणासाठी समजणार पण जर मी तेव्हा सांगितले हे मधवच आहे हे लक्षात ठेवा तर ते लक्षात ठेवा लिहून घ्यावं पण हे जे फसलेले प्रयोग आहेत याच्या माझा किशा आधी लागू नका सगळे प्रयोग केले त्याचं फळ काय झालं एक तर माझं वजन वाढलं किंवा थोडं कमी झालं आणि पुन्हा जागची जागी येऊन जेवढ्या लोकांनी वजन कमी प्रयत्न केला किती लोकांनी केलं तर हातवर करा जे हातवर करत हात नाही त्यांच्या कर हात वर होत नाहीत असं मी समजत कारण <laughs> इथे आलेले सगळे लोक त्यांनी हे प्रयोग केले असतात